खुंटविहीर पैकी मोहपाडा येथे विजेच्या धक्क्याने महिलेचा जागीच मृत्यू. सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर पैकी मोहपाडा येथे सुराबाई चिंतू चौधरी, वय अठ्ठावन्न, राहणार मालगोंदा या महिलेचा विजेच्या तीव्र धक्क्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की सुराबाई ही सकाळी सात वाजेच्या दरम्यान घराजवळ काम करीत असताना विजेच्या खांबाला दिलेल्या ताना तणावाच्या वायरीला हात लागल्याने यामध्ये विजेचा जोरदार धक्का बसून ते जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. पावसामुळे वीज प्रवाह ताणला तानाला उतरला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याबाबत पोलीस पाटील यादव झिरवाळ, सरप सरपंच आनंदा झिरवाळ यांनी पोलीस ठाण्यात संपर्क करून खबर दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून सुरगाणा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवम लोणारे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह अंत्यविधीसाठी नातेवाईकांच्या ताब्यात देणार देण्यात आला असून पुढील तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर भोये, मनोज चव्हाण बैरागी, रमेश चव्हाण, भास्कर भोये हे करीत आहेत. यांच्या पश्चात पती, मुले, सून असा परिवार आहे. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.